तुम्ही पत्रकार परिषद घेतली आणि याच्यामध्ये सोळे सोळा मुद्दे तुम्ही मांडलेले आहेत. याचिका दाखल करण्यासंदर्भात देखील बोललेला आहे. नेमका काय विषय आहे आणि काय तुमची पुढची भूमिका आहे?
विषय असा आहे की मुलुंडचा रिचर्डसन क्रुदास जम्बो फॅसिलिटी जे आहे त्याच्यात आपण मेडिकल मॅनेजमेंट आउटसोर्स केलेला आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती एका एन जी ओला दिलेला आहे. आज मी आयुक्त महानगरपालिका चहल साहेबांना हे मागणी केलेली आहे की हे सोळा बाब जे आहे हे अति गंभीर आहेत. रुग्णांचा मृत्यू झालेला आहे, निष्काळजीपणेमुळे झालेला आहे, रेमडेसिवीर इंजेक्शनचा मिसयूज आहे, इतर दवाईंचा अतिवापर गैरवापर आहे. जेवढे कॉन्ट्रॅक्टप्रमाणे आपल्याला तिकडे स्टाफ डॉक्टर्स असले पाहिजे त्याच्यात फक्त तीस ते पन्नास टक्के स्टाफ तिकडे अवेलेबल होता. म्हणजे कोविड एवढी महामारी आहे, पॅन्डेमिक आहे आणि आपण एवढं निष्काळजीपणा दाखवतो आणि चाळीस दिवसापर्यंत आपल्याच महानगरपालिकेचा डीननी जो एक अहवाल सादर केला आहे आणि मागणी केली आहे की यांचा इमिजिएट टर्मिनेशन व्हावं, यांचा कॉन्ट्रॅक्ट रद्द व्हावं, तर चाळीस दिवस आपण टाइमपास करतोय. मुंबईकर मरतायत पण आपण टाइमपास करतोय. आणि म्हणून मी अठ्ठेचाळीस तासाचा अल्टिमेटम दिलेला आहे की अठ्ठेचाळीस तासात जर तीन माझी प्रमुख मागणी आहे की under neglige negligence F I R व्हावा या डॉक्टर्स आणि मेडिकल स्टाफवरती, ज्या अधिकाऱ्यांनी चाळीस दिवस याला डिले केलेला आहे त्यांच्यावर सस्पेंड करण्यात यावं आणि त्यांनाही कारवाई करावी. दुसरं, महानगरपालिकेची जे डेथ कमिटी आहे त्याद्वारे गेल्या चाळीस दिवसात जे वीस रुग्णांचा मृत्यू झालेला आहे त्याची इन्व्हेस्टिगेशन व्हावी, चौकशी व्हावी आणि हे कॉन्ट्रॅक्ट इमिजिएट बेसिसवरती रद्द करण्यात यावे. आणि जर केलं नाही तर मी मुंबई हायकोर्टात पी I L दाखल करणार.
काही दिवसांपूर्वी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अशाच प्रकारचा एक मोठा घोटाळा समोर आलेला आहे. कोविड टेस्ट संदर्भातला जवळपास सात हजार नऊशे दोन टेस्ट बोगस टेस्ट आलेले समोर आलेले आहेत. तर या संदर्भामध्ये हे सगळीच प्रकरणं जर पाहता ही भयानक भयंकर प्रकार सुरू आहे. तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहात, बोलणार आहात त्यांच्याशी?
नाही, मी आयुक्तांना लिहिलेलं आहे. मला maharashtra शासनतर्फे काहीच अपेक्षा नाही आहे, कारण हे एवढे ॲरेगंट झालेले आहेत की त्यांना विरोधी पक्ष काय म्हणतो किंवा वस्तुस्थिती काय आहे त्याची काळजीच नाही आहे. तुम्ही एव्हिडन्स दिले, माझ्याकडे एव्हिडन्स आहे. कोणाचं एव्हिडन्स आहे? महानगरपालिकाने सादर केलेला एव्हिडन्स आहे. तरी तुम्ही म्हणणार राजकारण करतात, maharashtraला बदनाम करतात. म्हणजे त्यांच्याकडे हे दोनच एक्सक्यूज आहे. त्यांना ग्राउंड लेवलवरती काय बघायचंच नाही आहे, वस्तुस्थिती चेकच नाही करायची. बस कोणी काय सांगितलं त्याचा तथ्य आहे की नाही ते बघितल्याशिवाय हात धुवून काढायचं.
सर, त्या सामाजिक संस्थेचं नाव काय आहे ज्यासाठी तुम्ही?
हो, Asha cancer and research trust.
Okay, thank you.
Thank you.